नवराला मांडवा पासी, नवऱ्या नवरी कशी नेसी, नवराला मांडवा पासी, नवऱ्या नवरी कशी नेसी. मालक नवरीला देई नवरी जिंकून घेईन जिंकून घेईन. मालक नवरीला देई नवरी जिंकून घेईन जिंकून घेईन. नवरीचे मामा, नवरीचे मामा संतोष उभे. ए, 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 भाऊ, ए, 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 भाऊ का मारतोस त्याला?
काय आल्या आल्या कॅमेऱ्याची काच फोडली.
कॅमेऱ्याची काच फुडली मामा. हा आता बघ बाटलीची नाव म्हणतो. ए बाबा अरे गप, कोण आहे माहिती का? नवरदेवाचा मामा आहे तू.
गेले पाच दिवस काय त्रास आम्ही बघतोय, आम्हाला माहिती. मामा गप की.
संतोष उभे, नवरीचे मामा, चला लवकर नवरीला घेऊन या लवकर.
उभे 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 बसून बसून
पुढे तगडं नाही वर करायचं मामा,
आपण लग्नाला आलोय. हा गप याडेवर नाही, बस तिथं शांत. नवरीच्या आली आली नवरी आली, चला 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 या पुढे या. मामा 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 काय आता नाही नाचायचं, लग्न झाल्या वरात. आणि मग आधी लग्न लावा. चला चला या अंतरवाट कुठे? मामाच्या गळ्यात मग घ्या ना इकडे.
मंडळी लग्न लावायचं का? सगळ्यांना अक्षता मिळाल्या का? अक्षता मिळाल्या असेल तर मनापासून एकदा जोरात टाळ्या होत्या सगळ्यांनी. काय खोटं बोलतात राव, वाटलं नाही तर कुठलं मिळणार आहे? लगेच टाळ्या वाजवल्या. जेवायचं आहे ना आपापल्या घरी बरं का? लग्न झाल्यावर लावायचं लग्न. हा चलाओ ना नैनो से बाण रे, चलाओ ना नैनो से बाण रे, जान ले लो तो जान रे, जान ले लो. मला वाटलं आपल्या ए मामा, मला मला वाटलं आपल्याकडे लाईन आहे.
तिकडं नाही, माग बघ, आज नवीन कॅमेरा आलाय.
मला वाटलं हा कधी माग आलाय माझं. लावायचं लग्न, चला पटकन ये, चला. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम. हो परशा लाईट इकडे, परशा आली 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 लाईट. स्वस्ती श्री. हा मामा कुठे? मामा अरे का आता हे काय करू या मामाला?
मामा ए सोड कलवरीचा हात. नाही काय गप ते बघ कलवरीचा हात सोड. अरे एक काम कर
संतोष भाऊ, पुढच्या वर्षी मामाचं लग्न लावायचं काय स्टेजवर?
हा म्हणते ना सोड आता. अरे सोड बघ तुला वरातीला पण ठेवली आहे, सोड पुरी जात. हे धरा रे मामाला, तुम्ही मामाला आवरा बरं का, लग्नात गोंधळ घालीन जरा पटकन. पिकल्या पानाचं कधी खायचं.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
सिद्धितम
बल्लाळो
मुरुडमी विनायकमडम
चिंतामणी केवलम शुभमंगल सावधान. हे सूरत निराली मन की हो नखरे वाली, हे सूरत निराली मन की भोली, तो नखरे काली नखरा तेरा काय मोल, एकाला कवा घाट खाएगा सभी बोल, एकाला कवा घाट खाएगा सभी.
ए, ए,
उतर खाली, गोडा बिडा वाटतं का?
आता आता काय हा मामाला पहिले देऊ दे. आता ए, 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 उतर उतर. आता मी आलो.
अरे लग्न आहे त्याचं हे मामा. अरे अरे आपण घरी नाही बाबा आपल्या.
ते बघ आता रुकी रुकी ये बाबा पहिली बँक काय फोटो सेशन चालले. ऐश्वर्या रे आमची. हा गेला आपला अभिषेक बच्चन बच्चन बच्चन. काय चाललंय तुझं बघू ना, काय काय करतोय का? अरे तो का चकना आहे का मामा? आता काय करावं याला? गप म्हणतोय आपल्यालाच गप म्हणतोय परत. आता आता काय काय शाबास. अरे काय रे मामा, काय काय करतोय काय? हा चांदणं दाखवितोय. अरे चांदणं हा चान्स मारितोय कलवरी. आता हाणला हाणला हाणला.
हे बाबा मामा लय
काम करा, नाव घ्यायचं, नाव घ्यायचं काय नीट.
तुला काय मामा आहे, तुला म्हणलं नको त्याच्या नादी लागू.
एक काम कर, नाव घे पटकन. हा
कोणाचे घेऊ?
अरे नाव घे कोणाच्या, हा त्याच्या पुढचा बाचा.
हा हा घे.
देऊ दा कला देऊ.
देऊ नाही आळंदी. हा नाव घे नाव.
देवली दादा तुतला.
कुत्रा आईला तो कुकडा म्हणला, मामाने कुत्रा ऐकलं.
नाही नाही देवळीत मी कुत्र्याला पण ठेवलो होतं, ते कुत्र कुठे?
कुत्रा पाहिजे. एक काम कर, ह्याला विचार.
हॅला हे कमरवाल्याला.
हा हा विचार ना.
अरे कमरवाल्या, कुत्र कुठे?
ए कमरावाल्या, हा हा
ए इकडे बघ. अरे
असा तापला मामा तो मालकरी आहे.
मग मामा त्याच्या पुढचा. आता काय करावं?
अरे बाबा का रे इथंच घालवतोय, काय करावं मामाला?
काय टापटू मारतोय काय? टापटू. हा हा काय काय काढतो काय?
बिडी
बिडी काढली. काडी
गाडी पेटवना कशी?
आईला
आईला काय मानव पेटवली, मानव पेटवली मानव. शाबास.
धूर कुठून येतोय पण?
अहो खाली बघा की एवढा सायलेन्सर बसवलाय.
आता शाबास.
अरे कमरवाल्या घाबरलं का रे?
घाबरला का
मारायचा.
महाराजा
ए सुगू नको हातावर, सांग त्याला सारखा मला खणखण वाटलो. अरे देवळातला घंटा वाटलं का तुला? हे सुद्धा का आज बघ सगळं नवीन कॅमेरा घेतलेला आहे आज. बाद में बोलने का नहीं अपने को, मामा बहुत क्या है गंदा है. हा हे गा ए घाबर ए हसू नको लय मारीन. हा घाबरला? अरे अरे हसतो, हसू नको खबरे.
ए, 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 चला पटकन चला.
गोड गोजरी लाज लाजरी सारे तू.
होणार नवरी. गोड गोजरी लाज लाजरी साई तू होणार नवरी. फुला फुलाच्या बांधून गळा.
नवरी रडते आपण नंतर. ए, काय काय मामा काय आपण नाही रडायचं रे, आपण नाही रडायचं. नवरी रडती बाबा. हा नाही नाही रडू नको. अरे नको नको. ए!
अयो एक काम कर, याच्या काळात पडून रड रड रड. आता काय रडायचं, रड ना रड. कसं रडू थांबलं त्याचं?
रड की रड,
कलावर चान्स मारितोय रडायचं नाटक.
रड त्याच्या गळ्यात रड, रड त्याच्या गळ्यात रड, त्याच्या गळ्यात रड.
ए, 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 ए.
ए चला पटकन पाया पडून घ्या नवरा नवरी. तिळा तांदळा भरली मोठ, ज्याची होती त्यान नेली, वेडी माया वाया गेली. रुंदूर वाजती वाजती मोर कलवंती नाचती कलवंती नाचती. रुंदूर वाजती वाजती मोर कलवंती नाचती कलवंती नाचती. रुंदूर वाजती वाजती मोर.
ए चला फोटो काढा, चला फोटो काढा पटकन. मस्त चांगला चांगला काढ फोटो. नीट उभा राहा, फिलिक्सला न्यायचं आहे, फिलिक्सला. ए अरे थांब, ए अरे अरे का ए सगळ्या वराणी मंडळीची फोटो काढ. ए मामा हे काय? ए
ए बंद बंद नाही, आता माझी सटकली.
मामा थांब, बंद हो.
हिटली नाही, हिटली सटकली. आली रे आली, ह्या कमरावाल्याची बारी आली. Welcome to लग्न कमा.